नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीकन्या शेतीशाळा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे 22 मे 2025 आणि अवकाळी पावसाने अक्षरशः आपल्याकडे थैमान घातलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्येच आपण कापूस बियाणं किंवा कापूसाची लागवड करण्यासाठी आपली शेतजमीन तयार करीत असतो. साधारणतः 15 मे ते 15 जून या कालावधीमध्ये आपण या कापसाची लागवड करीत असतो. तर शेतकरी बांधवांना, आपल्या या महाराष्ट्रासाठी एक वाण खास करून शिफारशीत करण्यात आलेलं होतं, ते म्हणजे धनदेव प्लस. यामध्ये शेतकरी बांधवांना दोन जाती आहेत. आपल्या या कापसाच्या धनदेवमध्येच दोन जाती आहेत. त्यामध्ये धनदेव प्लस ही मराठी नावाने जी येते ती आपल्या महाराष्ट्रासाठी शिफारशीत करण्यात आलेली आहे आणि जी इंग्लिश नावामध्ये येते धनदेव प्लस ती साधारणतः एक 7373 MRC 7373 या जातीची ती जात असते. आणि आपल्या इथं जी रिकमेंडेशन करण्यात आलेली आहे ती MRC 7390 Dhandev plus हे मराठी नावाने ती आपल्या इथे येते. या जातीची जर वैशिष्ट्य सांगायची झाली तर अत्यंत मध्यम कालावधीची ही जात आहे. बोंड्यांची चांगली संख्या त्याला एकसारखी समान आणि चांगली संख्या मिळते. याला 5 पाकळ्या असतात, साधारणतः 5 पाकळ्या असतात, त्यामुळे कापूस हा भरपूर प्रमाणात आपल्याला त्याचं उत्पन्न मिळतं. आणि त्याच्या पानाच्या खालच्या बाजूला एक केसाळ भाग असतो. आपण जर बारीक निरीक्षण केलं तर त्या धनदेव प्लस या जातीच्या खालच्या बाजूला, पानाच्या खालच्या बाजूला एक केसाळ भाग असतो. त्यामुळे काय होतं, रस शोषक किडींचा प्रादुर्भाव या आपल्या कापसाच्या जातीवरती अगदी कमी प्रमाणात होते. आणि साधारणतः पावसाळ्यात जर जास्त पाऊस झाला, पर्यायाने वादळ झालं तर याची झाडे कोलमडत नाहीत किंवा पातगळ जरी झाली तर याला नवीन पाते फुटून ते बोंड ते चांगल्या प्रमाणे सेट होऊ शकतात. साधारणतः 18 ते 22 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न आपल्याला मिळू शकतो. शेतकरी बांधवांनी याची लागवड करताना 4 बाय 4, 4 फूट सरी आणि 4 फूट अंतरावरती याची लागवड करा, जेणेकरून 2-2 फुटावरती त्याला वाढायसाठी जागा मिळेल आणि आपल्याला भरघोस असं उत्पन्न घेता येईल. तर धनदेव प्लस ही जात आपल्या महाराष्ट्रासाठी आहे, आपल्या भागासाठी आहे, तर याची लागवड आपण नक्की करा. धन्यवाद.